मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ढोकळा बनवणार आहे, अगदी मौसूद आणि जाळीदार. मार्केटमध्ये जसा मिळतो तसा ढोकळा घरच्या घरी बनवायचा आहे. कमी साहित्यात झटपट होणारा आणि प्रत्येकाला पहिल्याच प्रयत्नात जमणारा असा मौसूद जाळीदार ढोकळा. चला तर पाहूया तो कसा बनवायचा. ज्या भांड्यामध्ये ढोकळा बनवायचा आहे त्या डब्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ढोकळा या डब्याला चिकटणार नाही, सहजरित्या आपल्याला ढोकळा डब्यातून साईडला करता येईल. आज आपण ढोकळा बनवणार आहे तो कुकरमध्ये बनवणार आहे, त्यामुळे कुकरमध्ये दोन ग्लास पाणी घातलेलं आहे आणि एक जाळी ठेवलेली आहे. अगदी झटपट पंचवीस ते तीस मिनिटांमध्ये होणारा असा ढोकळा आहे. त्यासाठी अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला पाणी कमीच घेतलेलं आहे. दीड वाटी जर बेसन असेल तर पाऊण ग्लास पाणी पुरेसं आहे. जर गरज वाटली तर त्यामध्ये आणखी आपण पाणी ॲड करायचं आहे. दोन चमचे साखर घालायचे आहे. साखर घातल्यामुळे काय होतं, ढोकळा घशामध्ये जो ठोठरा बसतो तो बसत नाही. थोडीशी हळद घालायची आहे, पाव चमच्यापेक्षाही कमी हळद घालायची. जास्त प्रमाणात जर हळद झाली तर ढोकळ्याचा कलर चेंज होतो, त्यामुळे जास्त हळद घालायची नाही. चिमूटभर हळद घातली आणि चिमूटभर हिंग घातला. हिंग घातल्यामुळे ढोकळ्याची चवही छान लागते. इथे मी सायट्रिक ॲसिड वापरून ढोकळा बनवणार आहे. त्याऐवजी तुम्ही अर्ध्या लिंबाचा रसही घेऊ शकता किंवा एक वाटी दही आहे त्याचं ताक बनवायचं, त्यामध्येही तुम्ही ढोकळा बनवू शकता. तुम्ही सायट्रिक ॲसिडऐवजी इनो वापरू शकता किंवा दह्याचा वापर केला तरी चालतो. मी इथे सायट्रिक ॲसिड वापरलं आणि अर्धा चमचा त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. दीड वाटी बेसनचा ढोकळा आहे तर त्यासाठी तीन चमचे तेल पुरेसं आहे. इथे आपल्याला तीन चमचे तेल घालायचं आहे. एका चमच्याच्या मापाने सर्व साहित्य घेतलेलं आहे. तुम्ही अर्धा इंच आल्याचे काप आणि थोडीशी मिरची ठेचून त्यामध्ये घालू शकता. मी इथे एक हिरवी मिरची बारीक ठेचून घेतलेली आहे, त्यामध्ये मिक्स करून घालणार आहे. थोडंसं आलं किसून घातलं तरी चव छान येते, परंतु माझ्याकडे आल्याचे काप नव्हते म्हणून मी त्यामध्ये घातलेले नाहीत. साखर विरघळेपर्यंत सर्व एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं. इथे पाण्यामध्येच आपल्याला हळद घालायची आहे. पिठामध्ये हळद मिक्स जर नाही झाली तर ढोकळ्याचा कलर चेंज होतो. पाण्यामध्ये हळद जी आहे ती एकसारखी छान अशी मिक्स होते, म्हणून पाण्यामध्येच हळद घातलेली आहे. साखर विरघळेपर्यंत मिक्स करून घेतलं आणि इथे जे आपण पीठ घेणार आहे म्हणजे बेसन घेणार आहे ते दीड वाटी घेतलेलं आहे, ते चाळून घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून झाल्यानंतर तुम्हाला जर गरज वाटली तर तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी ॲड करण्याची गरज आहे. ढोकळ्यासाठी जे आपण बॅटर घेतो ते थोडंसं सैलसर असतं, त्यामुळे आणखी थोडंसं पाणी घालून एकसारखं साधारणतः पाच मिनिटांसाठी आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे.
छान असं फेटून घेतल्यानंतर तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. अशा पद्धतीने सैलसर आपल्याला ढोकळ्यासाठी पीठ भिजवून घ्यायचं आहे. मला ढोकळा जो आहे तो घाई गडबडीत बनवायचा होता. तुम्ही दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे पीठ जे आहे, भिजवलेलं पीठ आहे, ते झाकून ठेवू शकता, परंतु दोन ते तीन मिनिटांसाठी झाकून ठेवलेलं आहे, जास्त वेळ झाकून ठेवलेलं नाही. सुरुवातीला मी कुकरमध्ये ढोकळा बनवणार आहे असं सांगितल्यानंतर कुकरमध्ये पाणी किती घातले ते दाखवलेलं आहे, परंतु खाली गॅस चालू केला नव्हता. आता गॅस चालू करून आपल्याला या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे, नंतरच आपल्याला त्या मिश्रणामध्ये सोडा ॲड करायचा आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी पीठ झाकून ठेवलेलं आहे. तुम्हाला तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही अर्ध्या तासासाठी किंवा एका तासासाठी हे पीठ छान असं झाकून ठेवू शकता. पीठ छान असं भिजलं तरी ढोकळा छान असा फुलून येतो. इथे बेकिंग पावडर असेल तर बेकिंग पावडर वापरू शकता. मी इथे खायचा सोडा घातलेला आहे, अर्धा चमचा खाण्याचा सोडा घातला आणि सोडा घातल्यानंतर पीठ छान असं फुलून येतं. छान एकसारखं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे सोडा सर्व बॅटरमध्ये एकसारखा मिक्स होईपर्यंत दोन मिनटं छान असं फेटून घ्यायचं. बॅटर जे आहे ते इथे छान असं फुलून येतं. जो काही ढोकळा फुलणार आहे तो इथेच फुलतो, नंतर शिजवत आपण कुकरमध्ये किंवा पातेल्यामध्ये शिजवत असताना ढोकळा फुलून येत नाही. इथे छान असं बॅटर फुलून आलं की ढोकळा तुम्ही जो बनवणार आहे अगदी जाळीदार होतो. मी खाण्याचा सोडा वापरलेला आहे, त्याऐवजी तुम्ही इनो वापरू शकता. इनो वापरूनही ढोकळा बनवला तरी जाळीदार होतो, परंतु घरी असणाऱ्या साहित्यातच बनवायचं म्हटलं की खाण्याचा सोडा घालून तुम्ही अशा पद्धतीने ढोकळा बनवू शकता. एका प्लेटला किंवा डब्याला तेल लावून घ्यायचं आहे, त्यामध्ये हे बॅटर आपल्याला ओतून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बॅटरची जी कन्सिस्टन्सी आहे ती पाहू शकता, अगदी सैलसर असं मिश्रण ठेवलेलं आहे. गॅसवरती एखादं भांडं जे ठेवलेलं आहे त्यामध्ये त्यातील जे पाणी आहे त्याला उकळी आलेली आहे आणि आता हा डबा आपल्याला कुकरमध्ये ठेवायचा आहे. तुम्ही एखाद्या पातेल्यामध्ये, कढईमध्येही ढोकळा बनवू शकता. पंचवीस मिनिटांमध्ये ढोकळा होतो. कुकरमध्ये ढोकळा बनवत असताना मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा ढोकळा बनवून घ्यायचा आहे आणि कुकरची शिट्टी काढायची आहे. हा जो डबा आहे तो कुकरमध्ये ठेवला आणि कुकरच्या झाकणाची शिट्टी काढली आणि पंचवीस मिनिटांसाठी ढोकळा हा शिजू दिलेला आहे, तोही मीडियम फ्लेमवरती. पाण्याला उकळी आलेली आहे. झाकण लावून पंचवीस मिनिटांसाठी ढोकळा शिजू दिलेला आहे. ढोकळा शिजतोय तोपर्यंत आपल्याला जी फोडणी लागणार आहे ढोकळ्यासाठीची ती बनवून घेऊया. गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये एक चमचा आपल्याला तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घालायचे. माझ्याकडे कढीपत्त्याची पानं नव्हती त्यामुळे मी कढीपत्ता घातलेला नाही. फोडणीमध्ये कढीपत्ता नक्की घाला. दोन ते तीन हिरवे मिरचीचे उभे काप करून घेतलेले आहेत ते फोडणीमध्ये घातलेले आहेत आणि आपल्याला पाव चमचा त्यामध्ये हिंग घालायचा आहे. फोडणीमध्ये हिंग नक्की घाला, कढीपत्ताही घाला, माझ्याकडे कढीपत्ता नव्हता. हिंगामुळे स्वाद जो आहे तो छान लागतो.
मिरची थोडीशी तेलामध्ये फ्राय करून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. अर्धा कप पाणी घालायचं आणि दोन ते तीन चमचे साखर घालायची आहे. साखर विरघळेपर्यंत आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे, नंतर गॅस बंद करायचा आहे. मग ढोकळ्यासाठी लागणारं जी फोडणीचं पाणी आहे तर ते तयार आहे. आंबट, गोड आणि तिखट चवीचा जो ढोकळा आहे तो चवीला छान लागतो. हे पाणी त्यासोबत असेल तर ढोकळा खाताना घशामध्ये ठोठरा बसत नाही आणि पा या पाण्यासोबत ढोकळा चवीला खूप छान लागतो. आंबट, गोड आणि तिखट चवीचा असा ढोकळा यासाठी या पाण्यासोबत खावा किंवा तुम्ही सॉससोबतही खाऊ शकता. वीस ते पंचवीस मिनिटं झालेली आहेत आणि ढोकळा आपला शिजलेला आहे. चाकूच्या साहाय्याने चेक करायचा आहे आणि कुकरमधील डबा साईडला काढून घ्यायचा आहे. चाकूला काहीही मिश्रण चिकटलेलं नाही, म्हणजे ढोकळा आपला छान असा शिजलेला आहे. गॅस बंद केलेला आहे आणि कुकरमधून डबा साईडला काढलेला आहे. पाच मिनिटांसाठी ढोकळा थंड होऊ द्यायचा आहे, नंतरच भांड्यातून साईडला काढायचा आहे. ढोकळा डब्यातून एका प्लेटवरती साईडला काढलेला आहे आणि अगदी जाळीदार असा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्हाला हवे तसे त्याचे काप करून घेऊ शकता. वरून जे फोडणीचं पाणी आहे ते वरून थोडंसं पसरून घ्यायचं आहे. थोडीशी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीरही घालायची आहे आणि ढोकळा खाण्यासाठी तयार आहे. अगदी मौसूद जाळीदार असा ढोकळा, प्रत्येकाला जमणारा, पहिल्याच प्रयत्नात जमणारा असा हा ढोकळा आहे. सकाळी नाश्त्यासाठी तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला किंवा दुपारच्या छोट्याशा भुक्यासाठी तर असे पदार्थ बनतात. ज्यांना ढोकळा आवडतो त्यांच्या घरी तर ढोकळा बनतोच. ढोकळा जाळीदार होण्यासाठी अगदी अचूक प्रमाण सांगितलेलं आहे. हे प्रमाण घेऊन तुम्ही ढोकळा बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. मौसूद आणि जाळीदार ढोकळा ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.